नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. अखेर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना आमदार अपात्रतेसंदर्भात निकाल जाहीर केला असून विविध स्तरातून अध्यक्षांवरती आरोप आणि टीका करण्यात येत आहे. यामध्ये यामध्ये ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी अध्यक्षांवरती जहरी टीका करत हल्लाबोल केला आहे. नेमकं यावेळी सुषमा अंधारे काय बोलल्यात पाहूया.
मला त्याच्यात काहीही आश्चर्य वाटत नाही. पण मी अशीही एक प्रतिक्रिया दिली होती सकाळी की हा निकाल, जरी या निकालाबद्दल काही आश्चर्य नसलं तरी निकाल मात्र बेंचमार्क असेल. आणि तो बेंचमार्क का असेल, कारण आम्ही ज्या सिच्युएशन मधून सध्या जात आहोत त्याच सिच्युएशन मधनं सध्या राज्यातली राष्ट्रवादी काँग्रेस जात आहे. सो राष्ट्रवादी काँग्रेसच्या सोबत ते काय होणार या अनुषंगाने बेंचमार्क असेल. दुसरं महत्वाचं असं की आज अध्यक्षपदावर बसलेल्या राहुल नार्वेकर यांनी बेंचमार्क म्हणून जो निकाल दिलेला आहे त्या निकालाने काही गोष्टींना अधिमान्यता, राजमान्यता मिळालेली आहे. E D, C B I, election commission, खोके, पैसे, प्रचंड सत्ताबळ या सगळ्यांचा गैरवापर करून एखादा पक्ष फोडला, फोडाफोडी केली तरी ती समर्थनीय आहे. त्या फोडाफोडीला राजमान्यता देण्याचं काम आजच्या निकालानं केलेलं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट की या आजच्या संपूर्ण निकालाने म्हणजे शिंदे साहेबांची शिवसेना खरी शिवसेना असं जेव्हा राहुल नार्वेकर म्हणाले तेव्हा मला स्वतःला जरा आश्चर्य वाटलं, कारण आमचीच शिवसेना खरी शिवसेना हे वाक्य पहिल्यांदा शिंदे गटाकडे कधी आलं तर साधारणतः दोन हजार बावीस ला गुवाहाटी आणि गुवाहाटीच्या नंतर ते वाक्य आणि ते पालुपद सुरू झालं. म्हणजे मग शिवसेनेचा जन्म दोन हजार बावीसचा आहे असा एक नवा जावई शोध नार्वेकर साहेबांनी लावला. हा सुद्धा एक मोठा बेंचमार्क सांगणारा निकाल आहे की तुम्ही कितीही मेहनतीने पक्ष उभा केला, आमदार निवडून दिले, खासदार निवडून दिले, पक्ष संघटना बांधली, तालुक्या तालुक्यात, जिल्ह्या जिल्ह्यात, शहरा शहरात, गावा गावात तुमची संघटना उभी केली तरी त्याला काहीही अर्थ नसतो. तुमच्याकडे भरपूर खोके असतील, भरपूर पैसे असतील, सगळ्या स्वायत्त यंत्रणा तुमच्या हातात असतील, सत्ताबळ, अर्थबळ, मनगटबळ तुमच्या हातात असेल तर आणि तरच तुम्ही पक्ष फोडू शकता आणि पक्ष फोडणे हेच खरे राजकारण करणे आहे असा बेंचमार्क सांगणारा निकाल आज राहुल नार्वेकरांनी दिलेला आहे.
अंपायरनं काम चुकीचं केलं असं वाटतं का तुम्हाला?
नाही नाही अंपायरने खाल्ल्या मिठाला ते जागलेले आहेत. भाजपने जे काम त्यांना करायला सांगितलेलं होतं ते काम त्यांनी चोख पार पाडलेलं आहे, एवढंच मला म्हणायचं आहे. कारण अंपायर आमचा नव्हताच ना, अंपायर हा निरपेक्ष असतो. इथे अंपायर माणूस नव्हता. इथे काय परिस्थिती होती? इथे परिस्थिती अशी होती की कानून भी तुम्हारा, अदालत भी तुम्हारी, वकालत भी तुम्हारी, तभी तो गुनाहगार खुदा बन रहा है. और गुनाहगार को खुदा बनाने की जो होड़ थी उसमें आज नार्वेकर जीत गए है, इतकंच आम्हाला म्हणायचं होतं.
अ, जर जर अध्यक्षस्थानी नार्वेकर नसल्याने दुसरे कोणी असत तर निकालात बदल अ, येऊ शकला असता का? तुमच्या अपेक्षेप्रमाणे निकाल लागला असता?
नाही नाही मुळात नार्वेकर एवढे दहा पक्ष फिरून आलेले आहेत आणि नार्वेकरांनी ज्या पद्धतीने मागच्या बारा चौदा महिन्यांमध्ये ऑनरेबल सुप्रीम कोर्टने निर्देश दिल्यानंतरही ज्या पद्धतीने ते वागलेले आहेत, त्यानंतर नार्वेकरांकडून काही अपेक्षा करणं व्यर्थच आहे. परंतु नार्वेकरांनी आज जे काही बोललं त्या बोलण्याचा जर अन्वयार्थ काढायचा झाला तर ते असं म्हणाले की पक्षप्रमुख पद चुकीचं आहे, सचिव चुकीचा आहे, कोषाध्यक्ष चुकीचा आहे, संघटना चुकीची आहे. अरे जर सगळंच चुकीचं आहे आणि सगळंच सगळंच घटनाबाह्य आहे, सगळंच बेकायदेशीर आहे, तर मग तर मग दोन हजार अठरा नंतर किंवा अठराच्या आधी दोन हजार नऊ नंतरच्या काळामध्ये जे काही एबी फॉर्म दिले गेले, ज्या एबी फॉर्मवर आमच्या पक्षांच्या नेत्यांच्या सह्या आहेत, मग कुठे ती सन्मान्य संजय राऊत साहेबांची असेल, कुठे विनायक राऊतांची असेल, कुठे अरविंद सावंतांची असेल, ज्या एबी फॉर्मवर सह्या आहेत ते एबी फॉर्म कसे काय कायदेशीर ठरतंय? जर सगळंच चुकीचं होतं तर नार्वेकरांनी सांगावं की ते एबी फॉर्म कसे काय बरोबर झाले. त्यामुळे आणि नार्वेकरांनी आज जे काही सांगितलं ते सांगणं इथला अगदी लहान लहान पोरं सुद्धा सांगतील की ही शिवसेना कुणाची आहे. एका अर्थाने दोन हजार बावीस नंतर आमची शिवसेना खरी असं म्हणणाऱ्या शिंदेच्या बाजूनं निकाल ज्या अर्थी नार्वेकर देतात त्या अर्थी नार्वेकर वंदनीय बाळासाहेबांचे कष्ट, त्यांची मेहनत, त्यांची इतक्या वर्षांची तपश्चर्या ह्या सगळ्याच गोष्टी नाकारतात आणि भाजपचा जो रडीचा डाव आहे तो खेळण्यासाठी ते पुढे सिद्ध होतात. पण मला वाटतं महाराष्ट्राची जनता सुजाण आहे.
नीलम गोऱ्हेंनी सुद्धा आता निकालानंतर ट्विट केलेला आहे, तुम्ही वाचलेला आहे. काय या ट्विटवर तुम्ही प्रतिक्रिया द्याल?
<laughs> हे सगळे गोंधळी आहेत ना, हे सगळे अ वैधानिक कार्यक्रमाचा किंवा काय म्हणता येईल त्याला घटनात्मक, म्हणजे पक्षांतरबंदी कायदा असेल, फिफ्टी सेकंडची अमेंडमेंट असेल, टेन्थ शेड्यूल असेल किंवा सुप्रीम ऑनरेबल सुप्रीम कोर्टाचे आदेश असतील, यातलं काहीच पाळायचं नाही. हम करो सो कायदा म्हणत धसमुसळेपणा करायचा. मग आम्ही गुवाहाटीला जाऊ शकतो, आम्ही पळू शकतो, आम्ही चार वेळा आमदारकी दिली तरी त्याला आम्ही अवेअर करून त्याचा आम्ही गद्दारी करू शकतो आणि आमच्या गद्दारीला आम्ही राजमान्यता सुद्धा घेऊ शकतो, असा सगळा गोंधळ घालणारे हे सगळे लोक. त्यामुळे नीलम गोऱ्हेंसारख्या लोकांकडून आम्ही फार काही प्रामाणिकपणाची, खऱ्या अर्थानं सत्सद विवेकी आणि विवेकवादाची अपेक्षा करणं हा आमचा खरं तर वेंधळेपणा ठरेल. त्यामुळे गोरेंकडून आम्हाला कसल्याही अं, गोरेपणाची अपेक्षा नाहीये. गोरे या काळ्या मनाचे आहेत हे आम्हाला माहिती आहे.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.